नमस्कार, मी नीलिमा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर एकादशी, चतुर्थी, प्रदोष, शिवरात्री या दिवशी कोणते उपाय करायचे, स्वतःची काळजी कशी घ्यायची, स्किन केअर, haircare, कमी वेळेत घरातली कामे कशी करायची, म्हणजे आपल्या घरात प्रसन्न वातावरण राहील, याचे सगळे उपाय आपल्या चॅनलवर आहेत. आणि तुम्ही जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि एक अशी छानशी कमेंट आणि एक लाईक नक्की करा. तर चला आता आपण होम रेमेडीला स्टार्ट करूया. तर होम रेमेडी आहे केस गळतीचा प्रॉब्लेम किंवा तुमचे केस पांढरे होत आहेत, त्या सर्व उपायांवर एक रामबाण उपाय आहे, ते म्हणजे ही रेमेडी. तर आता आपण रेमेडीला सुरुवात करूया. तर रेमेडी सुरुवात करण्यासाठी मी सर्वात पहिले आपल्या घरातल्या किचनच्या जे वस्तू असतात त्याच घेतलेल्या आहेत. तुम्हाला बाहेरून काही आणायची गरज नाही आहे. तर तुम्ही रेग्युलरमध्ये जो तांदूळ यूज करतात किंवा तुमच्याकडे जोही तांदूळ असेल, तुम्ही रेशनचा किंवा कोणता पण तांदूळ घेऊ शकतात, कारण तांदळामध्ये असतात व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी, त्यामुळे आपल्या केसांना भरपूर वाढ होण्याची मदत होते. त्यानंतर मी घेतली मेथीदाणे. मेथीदाणे म्हटलं म्हणजे केसांच्या सर्व समस्यांवर उपाय, तो रामबाण उपाय आहे, ते म्हणजे मेथीदाणे. मेथीदाणे घेतल्याने आपल्या केसांची कोंडा कमी होतो आणि त्यामुळे मग कोंडा कमी झाला म्हणजे आपल्या केसांना पण देखील वाढ होण्याची सुरुवात होते. आणि त्यानंतर घेतली ती म्हणजे चहा पावडर. चहा पावडर आपल्या प्रत्येकाच्या घरात असते. आपली दिवसाची सुरुवात म्हणजे त्याच्यानेच होते, कारण सगळ्यांना चहा घ्यायची सवय असते, तर ती प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. आणि त्या चहा पावडरने आपल्याला काय फायदा होतो, तर चहा पावडर आपण ह्या रेमेडीमध्ये घातली तर आपले काळेभोर केस शाईन येते आणि केस वाढतीसाठी खूप मदत होते. त्यानंतर घेतला मी कढीपत्ता. कढीपत्ता आपल्या केस गळती बंद करतं, त्यासाठी कढीपत्त्याचा यूज केलेला आहे. कढीपत्ता तुम्ही नक्की घाला आणि फ्रेश मिळाला तुम्हाला तर फ्रेश, अगदी फ्रेश घ्यायचा, म्हणजे त्याचा फायदा एकदम जास्त घेता येईल तुम्हाला. तर ही रेमेडी तयार करण्यासाठी आता आपल्याला एक घ्यायचं आहे, तुमच्याकडे जे बाऊल असेल जे तुम्ही गॅसवर ठेवू शकतात असं तुम्ही एक घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक ग्लास पाणी, तर पाणी तुम्ही ॲक्वाचं घ्या, कारण असं बोरचं राहिलं किंवा दुसरं त्याच्या क्षारचे प्रमाण जास्त असतात, त्यासाठी मग तुम्हाला जर का ॲक्वाचं पाणी शक्य असेल तर तुम्ही ॲक्वाचं पाणी घ्या. आणि जेवढे आपण हे इंग्रेडियंट्स घेतलेले होते ते एक एक करून त्या पाण्यामध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचे. आता आपल्याला पाण्यामध्ये टाकून फक्त याचा असाच यूज नाही करायचा आहे, तर त्याची एक छान रेमेडी मी तुमच्याशी शेअर करणार आहे.
तर ती रेमेडी आहे एक सीरम. ते एक सीरमपासून मी तुम्हाला अशा 3 पद्धती दाखवणार आहे, जे तुम्हाला केस धुण्याच्या आधी, केस धुवायच्या वेळेस आणि केस धुतल्यानंतर तिघे वेळेस तुम्हाला यूज करता येणार आहे. अशी ती एक सीरम आहे जेणे तुम्हाला एक पटीने नाही तर 3 पटीने तुम्हाला तिघी वेळेस यूज करता येणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत लक्षपूर्वक पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व मी काय डिटेल सांगणार आहे ते कळेल. तर याला आपण फक्त आता रात्रभर भिजत घालायचं आहे. याला तुम्ही ओव्हरनाईट ठेवू शकतात किंवा तुमच्याकडे जर का वेळ नसेल तर तुम्ही 1.5 ते 2 तास तुम्ही भिजायला घाला. तुम्हाला जर का व्हिडिओ पाहून वाटलं की आत्ताच करायचं आहे तर 2 तास तरी तुम्ही भिजत ठेवा. तर मी पूर्ण रात्रभर भिजत घातलेलं होतं. तर आता माझं भिजत रात्रीभर भिजलेलं आहे, त्यामुळे पहा चहाचा कलर पूर्ण उतरलेला आहे आणि पहा आपली मेथी पण आणि आपला तांदूळ पण पूर्ण फुलून गेलेला आहे. रात्रभर जर का भिजत ठेवलं तुम्ही तर त्याचा जास्त फायदा होईल आपल्याला. त्यासाठी शक्यतोवर तुम्ही रात्री भिजत घाला आणि सकाळीही आंघोळीच्या आधी ही रेमेडी तुम्ही यूज करू शकता. या रेमेडीने आपल्याला खूप फायदा होणार आहे आपल्या केस वाढसाठी किंवा आपले केस पांढरे होत असतील त्यासाठी पण, किंवा तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल त्यासाठी पण. आणि त्याच्यानंतर तुमचे केस डायरेक्ट असा हात घातला की हातात येत असतील तर त्यासाठी खूप उपयुक्त टिप्स आहे, त्या तुम्ही व्यवस्थित नक्की लक्षपूर्वक पाहून फॉलो करा. तर आता तुम्ही आधी गॅस चालू करायचा, त्याच्यावर जे आपण त्यात इंग्रेडियंट भिजवलेले आहेत रात्रभर ते ठेवायचे. त्याच्यानंतर त्याला एक छान उकळी येऊ द्यायची. त्याच्यानंतर ते असं वर यायला लागेल तर तसं न होऊ देता गॅस कमी करायचा आणि त्याच्यानंतर त्याला एक ग्लास पाण्याचं अर्धा ग्लास होईल इथपर्यंत आपल्याला त्याला आटवून घ्यायचं आहे. आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असेल तर माझे स्किन केअरचे पण आधी व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. त्यानंतर एक जेल आहे जे मी केसांसाठी पण त्याचा पण व्हिडिओ एक शेअर केलेला आहे, ते पण तुम्ही नक्की पहा, त्याने पण तुम्हाला खूप फायदा होईल. तुमचे केस जर का जास्त गुंतत असतील त्याने पण तुम्हाला खूप फायदा होईल. या रेमेडीने सुद्धा तुमचे केस खूप सिल्की आणि स्मूथ होतील, याचा खरंच तुम्हाला खूप इफेक्ट जाणवेल. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि एक वेळेस जर का तुम्ही ट्राय केला तर तुम्ही नक्की हप्त्यातनं 2 वेळेस नक्की ट्राय करा. या रेमेडीचा खरंच खूप छान इफेक्ट आहे, कारण मी स्वतः यूज करते, मला माहीत आहे की याचा रिझल्ट मला खूप छान आलेला आहे. कारण माझेही केस खूप गळायचे, माझ्या केसांमध्ये कोंडा नव्हता पण केस गळती जास्त होती. केसांमध्ये हात घातला की डायरेक्ट हातात केस यायचे, एवढं मला केस गळतीचा प्रॉब्लेम झालेला होता. पण याने माझा खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. तर त्याला आता आपण अर्ध करून घेतलं, त्यानंतर त्याला व्यवस्थित थोडं गार होऊ दिलेलं आहे, फक्त नॉर्मल कोमटसारखं आहे ते आता.
तर त्याला मी आता तुम्हाला बोलले होते व्हिडिओमध्ये की याच्यापासून आपण 3 पद्धत तयार करणार आहोत. एक सीरम आणि त्यापासून मी 3 तुम्हाला युजेस दाखवणार आहेत, जे तुम्हाला केस धुण्याच्या आधी पण, केस धुताना पण आणि केस धुतल्यानंतर पण, अशा तिघी रेमेडी मी तुम्हाला आता दाखवते. तर सर्वात आधी तुम्ही चहाची जी गाळणी असते त्याने त्याला गाळून घ्यायचं आहे, कारण आपण तसंच जर का केसांमध्ये यूज केलं तर त्यामध्ये चहा पावडर आहे ते अटकून जाईल आपल्या केसांमध्ये. त्यासाठी आता ते गाळून वगैरे झाल्यानंतर आता हे गाळले मेथी, तांदूळ, चहा पावडर आणि कढीपत्त्याचं काय करायचं, तर असं फेकून न देता तुम्ही त्यामध्ये दही घाला किंवा तुमच्याकडे ॲलोवेरा असेल कोरफड, त्याचं पण जेल तुम्ही घालू शकता. तर तुम्हाला जेल बाहेरून आणायची पण गरज नाही आहे. मी जेल कसं काढायचं ते पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते आपल्या चॅनलवर आहे. तर तसं तुम्ही मिक्स करून यूज करू शकतात. तर आता ह्या सिरमपासून मी 3 पद्धती कशा दाखवणार आहे तुम्हाला, तर ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. पण ह्या सिरमपासून आपण एक सीरम आता स्प्रे बॉटलमध्ये भरून घेणार आहोत, जे तुम्हाला हप्ताभर यूज करता येऊ शकतं. सगळ्यांना तेल लावायला आवडत नाही केसांना, त्यासाठी ऑइली ऑइलीसारखं वाटतं ते, त्यासाठी तुम्ही तेल लावायचं नसेल तुम्हाला तर हे सीरम तुम्ही हप्ताभर यूज करू शकतात. रोज सकाळी उठल्यानंतर तुम्ही स्प्रे करून घ्या, 5 मिनिट मसाज करून घ्या केसांना, तरी पण खूप छान इफेक्ट आहे. आपल्या केसांमध्ये कोंडा होणार नाही, जास्त गुंता होणार नाही आणि आपले केस वाढीला पण सुरुवात होईल. त्यानंतर आपले केस छान असा रंग म्हणजे काळा रंग येईल आणि शाईन पण खूप येईल आपल्या केसांना. त्यासाठी तर हे आता मी हे स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे. तुम्ही रोज सकाळी जर का अप्लाय केलं जेव्हा तुम्ही केस विंचरतात तेव्हा, तर एकदम छान अशा मुळांपर्यंत स्प्रे करायचा, 5 मिनिट मसाज करायची, त्यानंतर पूर्ण तुमचा दिवस एकदम आनंदात जाईल. तर ही स्प्रे बॉटल फक्त जास्तीत जास्त 7 दिवसच यूज करा, त्यानंतर नका यूज करू, कारण आपण होम रेमेडी ट्राय केलेले आहेत, त्यात आपल्या नैसर्गिक वस्तू आहेत सगळ्या, तर ते खराब होण्याची शक्यता असते. आणि तुम्ही ही बॉटल फ्रीजमध्ये ठेवा, कारण फ्रीजमध्ये ही चांगली राहील, बाहेर न ठेवता, कारण बाहेर जर का ठेवली तर त्याचा वास वगैरे असं येण्याची शक्यता असते, कारण आपण त्याला फक्त उकडून घेतलेलं आहे आणि आपण भिजून केलेली वस्तू आहे, भिजून केलेली कोणतीही वस्तूचा थोड्या दिवसानंतर वास यायला सुरुवात होते, त्यापेक्षा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, तुम्हाला उपयोग करायला रोज छान आहे. त्यानंतर आता मी अजून त्यातून थोडं सीरम काढलेलं आहे. आता हे मी त्यात कोकोनट ऑइल घालत आहे. तुमच्याकडे जर का दुसरं तेल असेल अजून तर तुम्ही दुसरं म्हणजे बदामचं तेल असेल किंवा एरंडीचं तेल असेल तर ते पण तुम्ही त्यात घालू शकतात. आता मी हे यात 2 चम्मच तेल घातलेलं आहे.
ते सीरममध्ये हे तेल असं लावल्याने आपल्या केसांना मी अप्लाय केलेलं नव्हतं तेल केसांना आधी, तर मी यातच सीरममध्येच तेल अप्लाय करून लावत असते. त्यासाठी मग मी आधी कोणतंही तेल किंवा नॉर्मल कोकोनट तेलही मी अप्लाय केलेलं नव्हतं, कारण मला सीरममध्येच तेल घालून अप्लाय करायचं होतं. त्यासाठी तुम्ही असंच यूज करा, तुम्हाला खरंच खूप इफेक्ट जाणवेल. त्यानंतर आपण केस वॉश करताना फक्त एक तर शॅम्पूने वॉश करत असतो किंवा शॅम्पूमध्ये पाणी मिक्स करून आपण वॉश करत असतो. तर तसं यूज न करता तुम्ही ही रेमेडी जर का ट्राय करणार तर ह्या सिरममध्ये तुम्ही शॅम्पू मिक्स करून असं पहा, त्याचा एकदम असं आपण जर का हलवत गेलो तर त्यामध्ये असा फेस तयार होतो. तुम्हाला जेवढी शॅम्पू लागते तेवढी तुम्ही शॅम्पू घाला त्यात. त्याला व्यवस्थित असा फेस करून घ्यायचा आणि केस धुण्याच्या वेळेस तुम्ही हेच सीरम यूज करा, म्हणजे त्यामध्ये आपण शॅम्पू मिक्स केलेला आहे ते तुम्ही यूज करा, त्याने तुम्हाला खूप छान फायदा होईल. आपले केस काळेभोर होण्यासाठी किंवा कोंडा निघण्यासाठी किंवा शाईन येण्यासाठी आपल्याला खूप छान उपयुक्त आहे. त्यानंतर हे सीरम तुम्ही हप्ताभर यूज करू शकतात. आणि हे आता मी तुम्हाला कसं अप्लाय करायचं ते दाखवते. त्यानंतर सर्वात आधी म्हणजे आपण केसांचा गुंता काढून घ्यायचा आहे, कारण केसांमध्ये जर का गुंता राहिला तर तुम्हाला लावायला प्रॉब्लेम येईल. त्यासाठी आधी केसांचा गुंता काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे तुम्हाला जर का असंच अप्लाय करता आलं तर तुम्ही असंच अप्लाय करा, किंवा तुम्हाला असं अप्लाय करता येत नसेल तर तुम्ही एक कापसाचा गोळा घ्या आणि त्याने पण असं तुम्ही हेडवर असं मसाज करत करत लावू शकतात. तर अशी व्यवस्थित मुळांजवळ आपण मसाज करायची आहे आपल्या स्कॅल्पजवळ, तिथे व्यवस्थित लावायचं आणि तिथे मसाज करायची, कारण आपली केसांची वाढ ही तिथूनच होत असते. आपण म्हटलं की आपण केसांना लावलं फक्त तर नाही, आपण आधी तिथे मसाज केली पाहिजे, कारण आपली तिथूनच सुरुवात असते वाढ होण्याची. तर असं जास्त जोरात नाही करायची, एकदम हलक्या हाताने मसाज करायची, कारण जे केस कमजोर असतील आपण जर का हार्ड हाताने मसाज केली तर ती तुटण्याची शक्यता असेल. मग आपण केस वाढवायला गेले आणि त्यात केस तुटण्याची शक्यता जास्त वाढेल. त्यासाठी मग एकदम हलक्या हाताने मसाज करायची, म्हणजे ते आपण तेल अप्लाय करत आहोत सीरम प्लस ऑइल, त्याने आपल्या जे कमजोर केस आहेत त्यांना पण मदत होईल मजबूत होण्यासाठी. तर तुम्ही त्या लावल्यानंतर असं त्यात जुडा बांधून ठेवा आणि त्याला 1 तासपर्यंत असंच ठेवा, 1 तासपेक्षा कमी नका ठेवू.
जास्तीत जास्त पाऊण तास तरी तुम्हाला ठेवायचंच आहे, त्याच्यापेक्षा कमी तुम्ही ठेवायचं नाहीच. तर ते सगळं आता माझं 1 तास होऊन झाला. त्याच्यानंतर मी आता हे जे शॅम्पू केलेलं आहे ते मी आता केसांवर अप्लाय करणार आहे. तर आता त्यानंतर पहा मी हेअर वॉश वगैरे माझे करून झाले. त्यानंतर पहा एकदम हाताला एकदम सॉफ्ट लागत आहे. खूप छान रिझल्ट आहे या रेमेडीचा, खरंच तुम्ही ट्राय करून पहा. आणि त्यानंतर केसांमधला गुंताही होणं खूप कमी होऊन जातं या रेमेडीने. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खरंच खूप इफेक्ट जाणवेल. आणि तुम्ही एक वेळेस जर का ट्राय केलं तर तुम्ही हप्त्यातनं 2 वेळेस नक्की ट्राय कराल ही रेसिपी, मला खात्री आहे. आणि तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर एक अशी छान अशी कमेंट करा आणि त्यानंतर एक लाईक करायला प्लीज विसरू नका. चला मग भेटू अशा नवीन नवीन होम रेमेडी व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.